नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज ममता बॅ- बॅनर्जी यांनी सुप्रीम कोर्टात बंगाल येथील चाललेल्या एस आर I योजनेसंदर्भामध्ये जो काही संघर्ष केला त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. पश्चिम बंगाल इथे थोड्याच दिवसात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्या दरम्यानमध्ये एस आर I योजना लागू तेथील जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लाखाच्याहून अधिक मतदारांची मतदान यादीतनं नावं कमी केलेली आहेत. त्या संदर्भात ममता बॅनर्जी यांनी सुप्रीम कोर्टात दावा दाखल केलेला आहे. असं असताना त्याचा निर्णय लागत नाही आणि म्हणून ममता बॅनर्जी या स्वतः काळा कोट घालून, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या स्वतः काळा कोट घालून सर्वसामान्य लोकांच्या व्यथा त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये मांडल्या आणि सुप्रीम कोर्टाचे जज सूर्यकांता यांना एक दर्द सांगितलेला आहे आणि त्या बोलताना म्हटलं की न्याय मिळत नाही, न्यायासाठी आम्ही गुहार करतो पण न्याय मिळत नाही. ज्ञानेश्वर कुमार एस आर I योजनेच्या माध्यमातून येथील मतदारांची नावं कमी करतात. पश्चिम बंगालला विशेष करून त्यांनी टार्गेट केलेलं आहे आणि जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लाखाच्या अधिक मतदार हे कमी केलेले आहे. ज्या मुली लग्न करून दुसऱ्या ठिकाणी जातात त्यांचे देखील मतदार यादीतनं नावं काढली जातात. काही लोक हयात असताना मयत दाखवले जातात, याचा पुरावा त्याने दाखवलेला आहे आणि न्यायालयाने या संदर्भामध्ये लक्ष द्यावं. थोड्याच दिवसात या ठिकाणी निवडणुका होणार आहेत आणि एस आर I योजना लागायला जवळजवळ पंधरा दिवस शिल्लक आहेत आणि बऱ्याच लोकांचे अर्ज पेंडिंग आहे आणि म्हणून एस आर I योजना राहताना सुप्रीम कोर्टाच्या त्यांनी निदर्शनास आणून दिलं की सरकार गडबड करते आहे आणि बी एल ओ नेमून त्यांच्या मार्फत नावं कमी करण्याचा उद्योग चाललेला आहे आणि हा उद्योग कुठेतरी थांबला पाहिजे आणि या देशाची लोकशाही जीवित राहिली पाहिजे. आणि त्या संदर्भात त्यांनी दिल्ली गल्ली ते दिल्ली असा आवाज उठवलेला आहे आणि हा सर्व चित्रीकरण पश्चिम बंगालमध्ये जाणार आहे आणि भारतीय जनता पार्टी लोकशाही कशा प्रकारे तारतार करते आहे, मतदारांचे अधिकार कशा प्रकारे कमी करत आहे, हे पश्चिम बंगालच्या नव्हेच तर संपूर्ण देशातल्या लोकांना ते दाखवण्याचा प्रकार आहे. ममता बॅनर्जी यांनी स्वतः काळा कोट घालून लोकशाही जिवंत राखण्यासाठी स्वतः ते रस्त्यावर उतरलेले आहे आणि असाच तोरा जर बिहारमध्ये दाखवला असता, मला तर किंवा महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षांनी दाखवला असता तर अशी परिस्थिती झाली नसती. पण काही असो, ममता बॅनर्जींनी देशाच्या जनतेचे मतदारांचं लक्ष वेधलेलं आहे की ज्ञानेश्वर कुमार जो निवडणूक आयोग आहे हे सरकारच्या बावलं आहे आणि सरकार सांगेल त्याचप्रमाणे निवडणुका घेतल्या जातात आणि मॅनिप्युलेट निवडणुका या ठिकाणी होऊन देशाची लोकशाही ही धोक्यात आलेली आहे. देशाच्या लोकशाहीला खतरा आहे आणि तो खतरा ओळखून ममता बॅनर्जी या स्वतः रस्त्यावर उतरल्या, स्वतः काळा कोट घालून सुप्रीम कोर्टामध्ये सर्वसामान्य जे बाधित मतदार आहेत त्यांच्या म्हणण्यात त्यांनी मांडलेलं आहे. आता सुप्रीम कोर्टात कशा प्रकारे याची दखल घेते आपल्याला दिसून येणार आहे. सुप्रीम कोर्ट निर्णय काय देईल ते देईल, पण पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवून दिलेलं आहे की केंद्र सरकार हे पश्चिम बंगालच्या जनतेवर अन्याय करते आहे आणि आता पश्चिम बंगालची जनता ही ममता बॅनर्जीच्या पाठीशी राहील याबद्दल काही दुमत नाही. केंद्र सरकारचं जे काही धोरण आहे, लोकशाही धोक्यात आणण्याचं धोरण आहे, सार्वजनिक ज्या काही संस्था आहेत, स्वायत्त संस्था आहेत, त्यांच्यावर अंकुश ठेवून जे काही कारभार चाललेला तो योग्य नाही. लोकशाही या ठिकाणी जीवित ठेवायची असेल, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ठेवून लोकांना लोकांसाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही ही फळं मिळायची असतील तर प्रत्येक आणि प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक जे स्वायत्त घटक आहेत त्यांनी आपला दर्जा ठेवून लोकांच्या नागरिकांच्या जे काही अधिकार आहेत त्या अधिकाराला स्थिर ठेवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने न्यायालय देईल. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.